जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी शाळा, महाविद्यालय आणि गावांना भेटी देऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केले आहे.
जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आली आहे. टास्क फोर्सच्या मासिक बैठकीचं आयोजन आज अजिंठा सभागृहात महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. बैठकीला शिक्षण, आरोग्य, युनिसेफ, पोलीस, महापालिका, पंचायत विभागाचे विभाग प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी सर्व विभागाचा आढावा घेऊन आवश्यक सूचना दिल्यात. यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी टोलफ्री क्रमांक 1098, गावातील दर्शनी भागावरील भिंतीवर लिहिणे, गावात तसेच झोपडपट्टी भागात बालविवाह प्रतिबंधक प्रबोधनात्मक भिंती रंगविणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी गावात आयोजित शिबिरात बालविवाह प्रतिबंधक विषयी जनजागृती करण्यात यावी, 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थिनींची बैठक घेऊन प्रबोधन करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या. Bureau report, AINews.